तुमच्याही मानेत दररोज सकाळी कडकपणा जाणवतो का? चला तर मग आज आपण ह्यामागचे कारण समजून घेऊया. Cervical spondylitis, ज्याला सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस असेही म्हणतात, ही एक अशी तक्रार आहे जी आपल्या मानेतील हाडांवर परिणाम करते. याची लक्षणे काय आहेत? सकाळी मान दुखणे आणि कडक होणे, मानेपासून सुरू होणारे डोकेदुखी आणि नंतर हा त्रास खांदे, हात किंवा हातांपर्यंत पसरणे. यासोबतच तुमच्या हातामध्ये मुंग्या येणे, बधीर होणे किंवा कमकुवतपणा जाणवू शकतो. या तक्रारीचे मुख्य प्रकार आहेत सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस, जी वयानुसार होणारी सामान्य झीज आणि दुखापत आहे. सर्व्हायकल रेडिक्युलोपॅथी, जी मज्जातंतूंवर दाब आल्यामुळे होते, आणि सर्व्हायकल मायलोपॅथी, ज्यामध्ये मज्जारज्जूवर दाबामुळे गंभीर न्यूरोलॉजिकल समस्या उद्भवू शकतात. ही तक्रार का होते? वयानुसार झीज होणे, डिस्क कोरडे होणे, अतिरिक्त हाडांची वाढ आणि स्लिप डिस्क ही सर्व कारणे आहेत. जोखीम घटक म्हणजे वय, काही विशिष्ट प्रकारची नोकरी, अनुवंशिकता, व्यायामाचा अभाव आणि धूम्रपान. हे घटक समजून घेतल्यास तुम्ही लक्षणे व्यवस्थापित करू शकता आणि ही तक्रार वाढण्यापासून देखील रोखू शकता. तर लक्षात ठेवा, निरोगी जीवनशैली स्वीकारा आणि तुमच्या मानेची काळजी घ्या. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.